नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. दुपारची वेळ आहे आणि सगळी कामं आटपले ते आता आणि थोडंसं बाहेर गेले होते. जी आपली कामं चालू आहे ते तिकडची इकडं, इकडचं तिकडं चालू आहे, त्याच्यासाठीच गेले होते. आज आले, बँकेचं पासबुक वगैरे घेऊन आले आत्ताच जाऊन बँकेतनं. आणि बाहेर असं कडक ऊन पडलं आहे आणि लय उन्हाळा जाणवतं इकडं मराठवाड्यात. तिकडं एवढं उन्हाळा जाणवत नव्हता. आणि दुपारचं तर बाहेर निघायची काही शिस्त नाही, एवढं ऊन आहे की बास. त्यामुळे मी लवकर गेलते, लवकर तरी 10:30 वाजले होते बाहेर जायला आणि मग 12 वाजले घरी आले तेव्हा 12 वाजलेले. दुसरं काय नाही, तेच पासबुकच घेऊन आले, खातं ट्रान्सफर करून घेतले दोघांची पण इकडं. फक्त आता पोरांची राहिली ते बघूया पोरं कधी आता सुट्टीला येतील. त्यावेळेला आल्यावर मग त्यांची पण खाती ट्रान्सफर करून घ्यायची इकडं, कारण आता सगळंच इकडं झालं म्हटल्यावर तिकडं खाती ठेवून तर काय उपयोग आहे. त्याच्यामुळं मग म्हटलं इकडंच ट्रान्सफर करून घ्यावी. आणि बघूया आता मग कधी येते ती, सुट्ट्या लागल्यावर पोरं आली तर घ्यायची त्यांची पण का ट्रान्सफर करून इकडं खाती. आणि बघा इकडं असं सामान लावलं आहे. त्या दिवशी काही सामान लावलेलं नव्हतं, व्हिडिओ काढला त्यावेळेला, आणि परत व्हिडिओ पण काही नाही करत, घरातला पण काय ब्लॉग काढलेला नाही. तर म्हटलं हे बघा तुम्हाला दाखवावं सामान असं लावलं इकडे या बाजूला कपाटास. हे बघा असं सगळं साहित्य लावून घेतलं आहे मी, लागतं आहे ते रोजचं. आणि इकडं भांडी वगैरे घासून ठेवले ते, आत्ताच भांडी घासली ती मगाशी भांडी वगैरे घासून ठेवली ती इकडे किचनवर सगळी. आणि हे बघा इकडे हे कपाट आहे, हे कपाट, अशी दोन कपाट आहे ते. आणि इकडं पाणी भरून ठेवलं आहे. असं पाणी काय रोजच्या रोज नसतं येत, त्यामुळं पाणी जरा साठवून ठेवायला लागतं आहे पिण्याचं. कराडला रोज नळाला पाणी येत होतं. आणि हे बघा इकडं असं ठेवलं आहे मग. आणि इकडं आहे किचन कट्टा, मोठा किचन कट्टा आहे बघा. आणि हे रोजचं रेग्युलर लागणारं डाळी, मसाला, सगळं सामान इथं ठेवलं आहे असं. खालच्या साईडला ठेवले आहेत कांदा लसूण. आणि इकडं पण सामानच ठेवलं आहे जे की रोजच्या रोज लागत नाही, असं कधी तर लागतं तेच. मग इथल्या इथं पटकन घेता येते, त्यामुळं अशा प्लॅस्टिकच्या बारड्या भरून ठेवले त्या. आणि इकडं गॅसची टाकी, या बाजूला आपलं फ्रीज ठेवलं आहे असं. आणि इकडं देवघर ठेवलं आहे, मस्त छान वाटते. फोटोवरच ठेवले ती, काही असं देवाऱ्यावरच ठेवले ती, छान वाटते ती, म्हणलं असं द्यायचंच. आणि असं कपाट आहे इकडं भांड्याचं. तिकडनं कराडवरनं काय आणलेलं कपाटं घ्यायची इकडं गरजच पडली नाही, कारण इथं मोठी कपाट आहे ती दोन्ही पण चांगले. रोज भांडी वापरत होते ती सगळी भांडी या कपाटामध्ये बसली ती, त्याच्यामुळं काय मी आणली नाही ती कपाट इकडे किचनमध्ये. ती म्हटलं नकोच राहणार आहे कामं किचनमध्ये जास्त दाटण, सुटसुटीत मोकळं बरं वाटते.
आणि बसलं आहे सामान, त्यामुळं काही गरजच वाटली नाही मला. तर ह्या रूममध्ये असं आहे आणि इकडं हे बघा, हे आणलेलं सगळं सामान असंच ठेवलं आहे, पॅक करून आणलेलं आहे तसंच आहे. लागलं तर काढीन यातलं पण काय, पण आता तरी काही ह्याची आवश्यकता नाही. आणि हे भांड्याचं कपाट आणि इकडं मी रोजचे कपडे ह्याच्यामध्ये ठेवले ते घड्या करून. हे बघा, हे असं आहे आपलं सामान आणलेलं. आल्यापासून मशीनचं काही काम चालूच केलेलं नाही, बघूया. आणि काल बाजारात जाऊन मिरच्या मसाला सगळं आणले. आता कांदा लसूण बनवायचं आहे, पण मिरच्या थोड्याशा ओल्या आहेत आणि आज पण काही बाहेर ठेवल्या नाही त्या. बघूया आता उद्या सकाळी पुन्हा ठेवायच्या आणि मग देठं काढायची ती. आता बऱ्यापैकी उशीर झाला आहे. आल्यानंतर जेवण वगैरे झाली, मग म्हटलं नकोच आज ठेवायला उन्हात, तर मग आता उद्याच्याला उन्हात ठेवायच्या आणि मग देठं वगैरे काढून घ्यायची. बऱ्यापैकी मिरच्यावर पाणी मारलेलं, लय वल्ल्या मिरच्या आहेत त्या, एवढं काही लय वल्ल्या मिरच्या आहेत त्या. मला तर वाटते 2 दिवस तरी उन्हात टाकायला लागतील, तरी पण उद्याच्याला लवकर उन्हात टाकेन आणि देठं काढायला चालू करणार. मग परत परवा देठं काढून झाल्यावर एक दिवस पण ऊन देणारच मिरच्याला, कारण लय मिरच्या वल्ल्या होत्या, पाणी मारलेलं. बऱ्याच ठिकाणी बाजारात फिरले मी, पण नाही, सगळीकडे तशाच मिरच्या होत्या पाणी मारलेल्या, लय पाणी मारलेलं. ते पहिल्यांदाच एवढ्या पाणी मारलेल्या मिरच्या मी तर बघितल्या त्या, पण आता काही पर्याय नाही म्हणून मग घेतल्या. माझा काळा मसाला 2 किलोचा बनवायचा आणि कांदा लसूण मसाला 2 किलोचा बनवायचा आणि 1 किलोचं लाल तिखट असं बनवायचं आहे. तर मिरच्या आणल्या त्या आता 5 किलो. मग बघूया, मग वेळ मिळेल तसं करून घ्यायचं. उन्हाळी कामं, आता उन्हाळा चालू झाला आहे, सांडकं वगैरे करायची ती. पण अगोदर म्हटलं मसाल्याचं सामान आणून घ्यावं, कारण मसाला संपत आला आहे, थोडासाच राहिला. मग यांना पण टाईम होता, मग बाजारात जाऊन मसाला सगळा आणला, मिरच्या आणल्या त्या. आणि मग आता उद्यापासून एक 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 चालू करायचा. एकाच दिवशी सगळं मसाला काय तयार होणार नाही, मग एका दिवशी एक असं 2-3 दिवस जाणार मसाल्याला. मी तेवढं करून घेते आणि मग बाकीची कामं मग परत कोरड्या भातोड्या करायच्या उन्हाळ्याच्या थोड्या थोड्या. मग उन्हाळ्याचं चालू करायचं, कोरड्या भातोड्या सांडगं करून घ्यायचं. तोवर गुढीपाडवा येते.
मग आपलं म्हणलं एक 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 चालू करावं काम. त्याच्यासाठी मिरच्या आणि मसाला म्हणला अगोदर मिरच्या मसाला आणला आहे सगळा. आता उद्यापासून आपलं त्या कामाला लागायचं, आपला मसाला बनवून घ्यायचा सगळा. वेळ होते आणि सगळं एकट्याने करायचं. परत पोरं दिली सुट्ट्याला घरी, मग पोरांचा राडा दिवसभर राहणार. त्यापेक्षा म्हटलं अजून यायची तिथं अगोदर मसाला वगैरे बनवून घ्यावा आणि मग कुरड्या भातोड्या करायच्या त्या. आणि बरेच अशा कमेंट होत्या की थंड वारं सुटले आणि वारं लई सुटले, पण एवढं ऊन आहे कडक, पण वारं लई सुटले, धडा धडा दारा आपटायला लागले की वाऱ्याने दारं पण राहीना झाली. आणि मस्त वातावरण आहे, छान आहे, एकदम फ्रेश वाटतंय. तिथल्या घरासारखंच अशी मोकळी हवा आहे भरपूर आणि भारी वाटतंय. होतंय थोडं थोडं ॲडजस्ट घरामध्ये. चला मग, नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.